हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आजकाल आहे ना मी एक खूप छान सवय लावून घ्यायचं असं ठरवलं आहे आणि ते मी अंमलात पण आणते गेले एक दोन आठवडे झालं आणि ती कंटिन्यू राहावी सवय अशी पण माझी इच्छा आहे. तर मी काय करते की रोजची माझी डेलीची जी कामं वगैरे आहेत ती लिहून काढते, म्हणजे ती आपल्या डोक्यात न राहता डायरेक्ट उतरवली जातात एका पेजवर आणि ती खूप पटपट होतात कामं आणि कोणतीही कामं राहत नाहीत. आणि त्या व्यतिरिक्तसुद्धा आपण कामं लिहून काढू शकतो जी इम्पॉर्टंट आहेत, जी त्या व्यतिरिक्त आपल्याला घरातल्या कामांव्यतिरिक्त कोणती कामं करायची आहेत अशी कामंसुद्धा आपण त्याच्यात लिहून काढू शकतो. मग मला बाकीची कामं करायची होती, सो मी म्हटलं आधी केसांना तेल लावून घेऊयात, कारण माझं केसांना तेलच लावलं जात नाही आणि केस माझे जे आहेत ते खूप पातळ व्हायला लागलेले आहेत. सो मी म्हटलं केसांना तेल लावूयात. सो इथे माझ्या मुलीबरोबर गप्पा मारता मारता मी केसांना तेल लावलं आणि त्यानंतर मग जी आहे ती बाकीची कामं करायला चालू केली, जी आपली रोजची कामं असतात तर ती कामं चालू केली करायला, क्लिनिंग आणि सगळं कपडे वगैरे घड्या घालणं सगळं. ही कामं तर कोणाला आपल्याला चुकलेली नाहीच आहेत, तुम्ही कितीही बाहेर जा काहीही करा, तुम्हाला ही कामं करायलाच लागणार. आता इथे मी सगळं बंद करून घेत होते, खिडकी आणि दरवाजे, कारण मला जे आहे ना झाडून घ्यायचं होतं आणि इथे ना वारा खूप असल्यामुळे दरवाजा बंद करूनच झाडायला लागतो. त्यानंतर मी पूर्ण आवरलं, फ्रेश वगैरे झाले, देवाची पूजा केली आणि त्यानंतर मी पटकन भाजी बनवायला घेतली. भाजी जी आहे ती माझी निवडलेली होती, त्यामुळे ती लगेच झाली, काही टाईम लागला नाही आणि मी आधीच ती उकळून घेतली थोडीशी आणि मग पटकन झाली. या कामांबरोबरच माझ्या डोक्यात अजून एक चाललं होतं की मला आज किचन साफ करायचं आहे, कुठल्याही परिस्थितीत क्लीन करून घ्यायचं होतं. सो ते पण मला करायचं होतं. सो ती पण माझी गडबड चालू होती. आम्ही जिथे राहतो तिथे जास्त आजूबाजूला झाडी असल्यामुळे ना इकडे माकडं वगैरे खूप येतात आणि ती पत्र्यावर एवढी भयानक उड्या मारतात आणि ती घरात यायलाही कमी करत नाहीत. सो मी तुम्हाला किस्सा नंतर सांगेल तो.
हाय, नमस्ते, कसे आहात सगळे? आत्ता तुम्हाला भेटते मी, म्हणजे असं नॉर्मल टॉक करते. तर आत्ता मी अन्वीला सोडून आली आहे आणि मला किचन जे आहे ते मी तुम्हाला म्हणाले त्याप्रमाणे क्लीन करायचं आहे मला आज. पण त्याआधी इथे मोठा टास्क जो आहे तो इथे ज्या खाली मॅडम दिसत आहेत तर त्यांना डाऊन म्हणजे घेऊन जाणं. तर तो जर शब्द मी डाऊनचा मराठी शब्द उच्चारला तर तिचे कान जे आहेत ते एकदम अलर्ट होणार आणि मला तिला घेऊन जायचं ते साधं बेल्टला जरी हात लावला ना मी तरी तिला काय करू आणि काय नको होतं तुम्हाला मी दाखवते. खूप म्हणजे ती एक्साइट होते आणि मला तिला हँडल करणं खूप अवघड होतं. चला खाली जायचं, तिच्याकडे बघू शकता तुम्ही, कान लगेच बघायचे, खाली जायचं. आणि आता तुम्हाला दाखवते मी, तेव्हा लगेच म्हणजे आता नुसतं हात लावायची देरी आहे, तिच्याकडे बघा फक्त. आणि हे असं रोज असतं आणि मला खूप खाली बस, खाली बस, नाही खाली बस, मला अवघड पडतं इथे. एवढी एक्साइट होते की ओरडायलाच लावते मला ती, दुसरं मला सुधरत नाही काय. शांत एवढी आहे की लावून पण देत नाही नीट, आणि मग अजून उशीर होतो. चला झाले, ती खाली घेऊन जाते. हो.
अन्वीला शाळेत सोडवलं, शुगरला फिरवून आणलं आणि माझंही जेवण झालं. आणि आता किचन माझी वाट बघत होतं ते कर बाई पटपट काम कर त्याच्यासाठी, कारण थोडासा आळस केला की पूर्ण जे काम आहे त्याचा डोंगर वाढतो आणि सगळी वाट लागते आपली. सो इथे मी तुम्हाला भांडी घासून दाखवत नाही आहे, तर इथे मला सांगायचं असं की आपली जी भांडी घासायची घासणी असते जी नवीन आहे आजकाल रुमालासारखी आलेली, तुम्हाला दाखवते इथे पुढे मी शो करते. तर त्या घासणीने मी घासते, पण एवढी काही मजा येत नाही, नॉर्मल आहे, ठीक आहे. पण जी आपली जा भांड्याला जास्त काही असं करपलेलं किंवा साईचं पातेलं जे असतं राहिलेलं किंवा असं काही वेगळं असतं जे खरडून काढायला लागतं, तर ते त्याने निघणार नाही आहे, त्याने नॉर्मलच सगळं निघेल. तर आपली नॉर्मल घासणीच चांगली आहे आणि स्टील बुनची. तर हेच मला सांगायचं होतं, घ्यायचं की नाही ते तुम्ही ठरवा, पण मला ठीकठाक वाटली. त्यानंतर इथे मी क्लिनिंग केलं होतं. सो हे स्टँड जे आहे ना चमच्याचं आहे, तर ते मी चमचे सगळे एका त्या दुसऱ्या स्टँडमध्ये काढले होते आणि हे स्टँड जे आहे ते इथे आणून ठेवलं आणि त्याला ॲज अ की होल्डर म्हणून बनवलं. सो सगळ्या इथल्या ज्या चाव्या आणि कुलूप जे इथे पडलेलं होतं असं अस्ताव्यस्त, तर त्या मी सगळं ह्याला लावून ठेवलं आणि इथे सगळं छान क्लीन पण झालं, म्हणजे असा पसारा नाही होणार आणि चाव्याही लगेच सापडतील, त्यामुळे मग हे मी इथेच आणून ठेवलं. सो असा एक टेम्पररी छान जुगाड केलेला आहे मी. आता मी अन्वीला घेऊन आले आणि तुम्हाला दाखवते मगाशी जसं म्हणाले मी माकडांचं, तर इथे ही दिवसभर ठिय्या मांडून बसलेली असतात आणि ॲक्च्युली ते ना असे खाण्याच्या शोधात असतात आणि त्यांना काय मिळेल ते म्हणजे झाडाचा पाला किंवा इथे मागे केळ्या केळ्याची झाडं दिसतात तर ते केळी, आता इथे हे जास्वंदाचं पान, त्या जास्वंदाचं पान खातोय. सो काहीही खातात ते, आणि पण घरात यायची भीती वाटते म्हणून दारं खिडक्या लावून घ्यायला लागतात आणि त्यामुळे इकडे कोणी ना फळं झाडांची झाडं जी आहेत तर ते लावत नाहीत, कारण हे काहीच ठेवत नाहीत. इथे अन्वीला भूक लागली होती म्हणून तिला पोळी भाजी खायला दिली आणि त्याच्यानंतर माझं परत किचनचं काम चालू झालं. तर ह्या ज्या फ्रेम आहेत ना त्या स्टिक करत होते, मागच्या वेळी केल्या होत्या, चिटकवल्या होत्या, पण त्या खाली पडल्या मॉइश्चरमुळे. सो तर ह्यावेळी परत मी त्यांना चिटकवलं आहे. त्यानंतर इथे माझं साईड बाय साईड क्लिनिंग चालू होतं आणि अन्वी मॅगी करत होती थोड्या वेळानंतर. सो तिला म्हटलं, आणि तिला मी सारखी मॅगी देत नाही, तिला महिन्यातून एकदाच मॅगी देते, म्हणजे माहिती आहे मला ती नाही दिली पाहिजे, तर हळूहळू कमी करणार आहे. सो इथे चकाचक किचन असं क्लीन केलं, जरा बरा बरं वाटलं, म्हणजे हुश्य झालं मनाला. आणि मग त्यानंतर जे आहे ते मी आणि अन्वी आमचा मी टाईम घेतला, मॅगी खायला घेतली मी पण, म्हणजे मला एवढी मॅगी नाही आवडत, तर थोडीशी करतेस तर कर म्हटलं मला पण चालेल. सो आम्ही दोघींनी मिळून मॅगी खाल्ली. त्यानंतर माझं एक्सरसाइज केला मी आणि एक्सरसाइज झाल्यानंतर फ्रेश व्हायचं होतं म्हणून मग आवरून घेत होते.
फ्रेश झाले एक्सरसाइज झाल्यावर. आणि आवरल्यानंतर दिवा वगैरे लावला देवाजवळ. त्याच्यानंतर मग दूध तापवायला ठेवलं आणि ही लाईट लावते ना मी, मला एवढं छान वाटतं ना. बरं, हा सेटअप जो आहे ना तो मी बनवलेला आहे स्वतः डी आय वाय करून. सो तुम्ही बघण्यात इंटरेस्टेड असाल ना तर मला सांगा, मी खाली लिंक देईल तुम्हाला, कारण ते दुसऱ्या चॅनलवरती आहे, इथे नाही टाकू शकत मी, पण इन केस तुम्हाला जर इच्छा झाली बघायची तर. सो आता इथे मी कॉफी घेते, कॉफीची तयारी करते आणि एन्जॉय करते कॉफी माझी. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. पुन्हा आपण एक असं छानशा व्लॉगमध्ये भेटूयात. बाय.